आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मालेगाव तालुक्यातील दाभाडे येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वाखारीत आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास एक तरुण कटर मशीनच्या पात्यात सापडून जागेवरच ठार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. मृत व्यक्तीचं नाव गोकुळ उखा पवार असं असून तो दुर्दैवी तरुण याच ठिकाणी काम करत असल्याचंही प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केलाय व अधिक तपास सुरू केलाय. प्राथमिक माहितीनुसार हा तरुण सकाळी वाखारीत काम करण्यासाठी आला होता आणि काही वेळानंतर तो पात्याच्या दिशेनं चालत आला व पात्यावर स्वतःहून अडकला. त्याचे शिर धडापासून क्षणार्धात वेगळे झाले असं घटनास्थळावरील CCTVमध्ये कैद झालंय. प्रथमदर्शनी ही आत्महत्या असल्याचं निदर्शनास येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून त्या दृष्टीने अधिक तपास सुरू करण्यात आला. या दरम्यान या घटनेनं चांगलीच खळबळ उडाली असून मृत तरुणावर शव करून उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आलाय. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.